MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करा महसूल सेवकाचे राळेगाव तहसील कार्यालयाच्या आवारात बेमुदत धरणे आंदोलन. महसूल सेवक संघटना तालुका शाखा राळेगाव तर्फे दिनांक अकरा सप्टेंबर रोजी एक वाजेपासून आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता तहसील कार्यालयाच्या परिसरात बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. महसूल सेवक हे महसूल विभागातील महत्त्वाचा दुवा आहे. शासनाच्या विविध योजना तो समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वपूर्ण काम करीत असतो. मात्र या महसूल सेवकांकडे राज्य शासनाचे कायम दुर्लक्ष होत आहे. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करण्यात यावे अशी महसूल सेवक संघटनेतर्फे गेल्या कित्येक वर्षांपासून शासनाकडे मागणी करण्यात येत आहे. मात्र या मागणीकडे शासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे राळेगाव तालुका महसूल सेवक संघटनेतर्फे राळेगाव येथील तहसील कार्यालयाच्या आवारात बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. या आंदोलनात तालुक्यातील सर्व महसूल सेवक सहभागी झाले आहे.